नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. घणसोलीमधील सिम्प्लेक्समध्ये असणारी ओम साईराम सोसायटीमध्ये एका घराचा किचनचा स्लॅब कोसळला, महिला किरकोळ जखमी, जीवितहानी नाही. घणसोलीमध्ये सिम्प्लेक्स आणि घरोंदा अशा एक सर्वसामान्य नागरिकांसाठी सिडकोने निर्माण केलेली ही जी घरं आहेत, ही घरं 30 वर्ष पूर्ण झाली, याचं रिडेव्हलपमेंट झालं पाहिजे यासाठी आज प्रयत्न सुरू आहे. परंतु आत्ता प्रत्येकजण आपला जीव मुठी धरून चालला आहे. हा जो आपण तुम्ही स्लॅब बघताय, हा स्लॅब आहे. ही छोटी छोटी घरं आहेत, याच्यामध्ये एक हॉल आहे छोटा आणि छोटं किचन आहे की ज्याच्यामध्ये छोटं कुटुंब राहू शकतं. मात्र सकाळी सकाळी ती महिला या ठिकाणी स्वयंपाक करताना वरचा एक स्लॅबचा तुकडा तिच्या अंगावर पडला आणि तो सुद्धा तिच्या हाताला थोडीशी जखम झाली आणि जखम होऊन काय पडलं म्हणून ती थोडीशी बाजूला झाली आणि बाजूला होताच वरचा पूर्णतः स्लॅब हा कोसळला. त्यामुळे जे काय तिकडे जे शेगडी असेल किंवा अन्य छोटी छोटी जी भांडी होती त्या भांड्यांचा मात्र त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. हॉलमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. अशा पद्धतीने हे आज घटना घडलेली ही दुर्दैवी घटना आहे. महिला वाचली आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी येऊन त्या ठिकाणी त्याची पाहणी करून जो काय स्लॅब जो उर्वरित पडू शकतो तो स्लॅब त्यांनी त्या ठिकाणी तो पाडला गेला आणि त्याची आता साफसफाई करून पुढे काय निर्णय घेणार हे आता सोसायटीचे पदाधिकारी घेतील. यांना न्याय मिळाला पाहिजे.
माझे नाव मीनाक्षी शरद बांदल, हे माझे मिस्टर शरद वसंत बांदल. आम्ही इथे जवळजवळ 10 वर्षापासून राहतो आहे. सकाळी अचानक बाबा सकाळी स्वयंपाक वगैरे सर्व झालं, टिफिन वगैरे बनवला, त्याच्यानंतरचा चहा बनवायलासाठी मी गेले आतमध्ये. तर आज अचानक थोडासा आवाज आला. आवाजानंतर थोडंसं डोक्यामध्ये माझ्या पडलं आणि हातावरून पूर्ण खाली असं स्लॅब. तेवढ्यात मी बाहेर पळून आले, तेवढ्यात पूर्ण स्लॅब किचनवरचा खाली कोसळला. तर हे अशी बांधकामं आहे, बांधकामाचे चांगले हे तस्ती का घ्यावी.
बरं, याच्यापूर्वी अशी काही घटना इथे घडली होती का? असं कधी स्लॅब?
नाही, इथे अशी काही घटना घडली नव्हती.
इथे पाऊस पडतोय, पावसात
पावसामध्ये भरपूर लिकेज आहे इथे, भरपूर सर्वांच्याच रूममध्ये लिकेज आहे. आमच्या गॅलरीमध्ये पण खूप लिकेज आहे. पाणी हे गळतच राहते. आता जवळजवळ 7-8 वर्ष झालं गळतीचा प्रॉब्लेम आहे. वरती पाणी टेरेसला पण साठलं जातं आहे, त्याच्यामुळं त्याचे जरी दखलदारी घेतली तरीसुद्धा काही उपयोग नाही. हे अचानक अचानक जर असं होत असेल तर काय उपयोग आहे ना त्याचा? लोकांच्या जीवाशी खेळलं जातं आहे ना.
या संदर्भात तुम्ही सिडको किंवा नवी मुंबई महानगरपालिका यांच्याकडे या संदर्भात तक्रार केली?
यांच्याकडे नाही, आम्ही आमच्या ऑफिसमध्ये एकदा सांगितलं होतं की आता बाबा असा प्रॉब्लेम झालेला, बाहेर पण तोच प्रॉब्लेम होत होता.
तरी आम्ही सांगितलेलं, पण ते बोललं की आहे ना की थोडेफार बाबा हे करा, तुमचं तुम्ही हे करून घ्या असं सांगितलेलं.
नाही, आत्ता जो स्लॅब पडला, ह्या जो काही छत पडला, त्या संदर्भात तुम्ही सिडको असेल, महानगरपालिका असेल किंवा तुमच्या सोसायटीची कमिटी आहे,
हां, अचानक अंदाजच आला नाही ना की ते पडणार आहे म्हणून, डायरेक्टच आलं आहे की बाबा आत्ता आत्ता पडल्यानंतर.
नाही आत्ता आत्ता पडल्यानंतर
हां, सांगितलं की अध्यक्षांना सांगितलं, आमच्या कमिटी ह्यांना सांगितलं, सर्वांना सांगूनच हे केलं.
ओम साईधाम कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा कार्याध्यक्ष म्हणून मी आज ह्या ठिकाणी गेली 15 वर्ष सोसायटीत पदाधिकारी म्हणून काम करतो आहे. ह्या ठिकाणी जसे सिडकोनी घरं दिलेत त्या दिवसापासून गेली 2005पासून आमच्या सोसायटीमध्ये लिकेजचा प्रॉब्लेम आहे. आम्ही वेळोवेळ सोसायटी आणि सोसायटीतर्फे सिडकोला निवेदन दिलेले. सिडकोनी 2006 किंवा 5 साली देखील आम्हाला असे पत्र दिलेत की टेम्पररी काम आहे आणि ते आम्ही करून घेतो. त्यांचे त्यावेळी सिम्प्लेक्स हा कॉन्ट्रॅक्टर होता, त्याच्याकडून त्यांनी थोडे छोटं मोठं काम करून घेतलं. पण साहेब, इथे आता अशी परिस्थिती आहे, अख्ख्या सिम्प्लेक्समध्ये नाही, ओम साईधाम सोसायटीमध्ये 75% लोकांचे प्रश्न आहेत की लिकेजचा प्रश्न आहे, कुठे छोटे मोठे असे स्लॅब लिकेज होत आहेत, गळत आहेत. आम्ही वारंवार हा प्रयत्न करतो आहे, आम्ही सोसायटीतर्फे छोटे मोठे काम करतो आहे, परंतु मला असं वाटतं की हा आम्ही इथं असं कोंडरल्यागत राहतो आहे, आमच्या जीवाशी धोका आहे, आमच्या रहिवाशांच्या जीवाशी धोका आहे. तर
या ठिकाणी ओम साईराम जी कोऑपरेटिव्ह तुमची सोसायटी, याच्यामध्ये किती इमारती आहेत?
आमच्या ओम साईधाम सोसायटीमध्ये एकत्रित 6 बिल्डिंग आहेत. 6 बिल्डिंगमध्ये 576 लोक सभासद आहोत आम्ही, आणि आम्ही असे एकत्रित 576मध्ये जवळजवळ 75% रूम साहेब लिकेज आहेत, पहिल्या माळ्यापासून तिसऱ्या माळ्यापर्यंत.
आता हा वारंवार लिकेजचा जो प्रश्न आहे किंवा हा स्लॅब पडण्याचा जो प्रकार आहे, आता सगळीकडेच म्हणजे ज्या इमारती 30 वर्ष पूर्ण झालेत किंवा ज्या ढिसूळ झालेल्या आहेत, ज्या राहण्याच्या लायक नाहीत, अशा इमारतीचं पुनर्वसन करावं असाही सरकारचं धोरण आहे. मुंबई महानगरपालिका स्थानिक लेवलला हा प्रयत्न तुमच्या किंवा स्थानिक नेते असतील यांच्या माध्यमातून तो काही प्रयत्न आहे लागलाय?
हो, आम्ही जवळजवळ हा रिडेव्हलपमेंटसाठी किंवा आता हे आलेलं आहे त्यासाठी आम्ही प्रयत्न शासन दरबारी करतो आहे की आम्हाला जवळजवळ हे लवकरात लवकर ह्या आम्हाला राहण्यासाठी चांगलं घरं चांगली बनवून द्यावीत. महाराष्ट्र शासनाने त्याच्याशी दखल घेऊन आम्हाला सोसायट्यांना रिडेव्हलपमेंटसाठी परमिशन द्यावं, कारण जेणेकरून हा असे धोकादायक लिकेज आहेत किंवा जीव मुठीत घेऊन आम्ही राहतो. आम्हाला साहेब इथं व्हेंटिलेशन घेणं सारखं अवघड आहे की कोविडच्या काळामध्ये देखील अशी परिस्थिती होती, घरात राहणं मुश्किल होतं, तरी आमचे सर्व सभासद जीव मुठीत घेऊन राहतो आहे. आणि आता देखील लिकेजचा मोठा प्रश्न आहे, स्लॅब लिकेज गळत आहेत. आता तुम्ही पाहताय ह्या घरातमध्ये ही परिस्थिती काय झालेली आहे. अशा पद्धतीने छोटे मोठे जवळ 75% आमच्या सोसायट्यांमध्ये हा प्रॉब्लेम चालू आहे. तर माझे एकच विनंती आहे शासनाला आणि नगर विकास खात्याला आणि महानगरपालिकांना की लवकरात लवकर आमचं रिडेव्हलपमेंट पुनर्वसनासाठी काहीतरी निर्णय पारित करावा आणि आम्हाला योग्य ते न्याय मिळावा.
याच पद्धतीने अजूनही एका म्हणजे अनेक असे आहेत की ज्याच्यामध्ये तिसरा मजला असेल, दुसरा असेल, या ठिकाणी पाणी गळती होते, पाऊस पडायला लागलेला आहे आणि त्याच्यामुळे त्याची गळती होऊन खाली तुम्ही खाली ते कपडेसुद्धा ठेवलेले आहेत. लहान लहान मुलं आहेत, अभ्यास करणंसुद्धा त्यांना अवघड झालेलं आहे. अशा परिस्थिती आज जीवन आज जे काय सदनिकाधारक आहे ते जीव मुठ्ठी धरून त्या ठिकाणी राहत आहेत. याकडे तातडीने महानगरपालिका असेल, सिडको असेल किंवा राजकर्ते असेल, यांनी तातडीने याकडे लक्ष देऊन यांचं पुनर्वसन व्हावं, याचं रिडेव्हलपमेंट असंही या लोकांनी, नागरिकांनी या पद्धतीने आपली नागरिकांचं म्हणणं आहे. Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला.